प्रत्येकाला वाटतं की आपलं जीवन सुखी व्हावं, आनंदी व्हावं व त्यासाठी सर्वजण प्रयत्न करतातच. परंतु 90% लोक सुखी नसतात. याचे कारण ते स्वतःच असतात. कारण मला सुखी व्हायचं, आनंदी जीवन जगायचं, काय करू असे आपण नुसतंच म्हणत राहिलो तर आपण कधीच सुखी होऊ शकत नाही. जर तुम्हाला खरोखरच सुखी व्हायचे असेल व काळजीमुक्त जीवन जगायचे असेल तर पुढील गोष्टींचा त्याग करा. म्हणजेच पुढील गोष्टींना स्पष्ट शब्दात सांगायचे तर नो म्हणा. रोजच्या जीवनात आपण टीमवर्कमध्येच काम करतो. घरीसुद्धा एक प्रकारे टीमवर्कच असते. अशावेळी बरेचदा आपण दुसऱ्यांना मदत व सहकार्य करतो. ती गोष्ट तिथे संपायला पाहिजे, पण आपण मात्र ती गोष्ट स्मरणात ठेवतो व पुढील व्यक्तीने सुद्धा मला मदत केली पाहिजे अशी अपेक्षा ठेवतो व 90% आपला अपेक्षा भंग होतो. आपला आनंद सुख नष्ट होते. सुखी होण्याची पहिली सुरुवात म्हणजे दुसऱ्याकडून अपेक्षा करणे बंद करा. बरेचदा आपण कितीही ठरविले, प्रयत्न केले तरी आपल्या मनासारखे घडत नाही. यासाठी बहुतेक वेळा आपण दुसऱ्याला जबाबदार धरतो. त्याने असे केले, त्याच्यामुळे माझे काम झाले नाही, याला दुसरेच जबाबदार आहेत अशी कारणे देणे बंद करा. मनासारखे घडले नाही तर आपलेच काहीतरी चुकले असेल, ते दुरुस्त करतो अशी भूमिका घ्या. याने तुम्हाला स्ट्रेस किंवा ताण येणार नाही. जेव्हा आपण रागावतो, आपल्याला क्रोध येतो, तसेच दुसऱ्याचा द्वेष व मत्सर आपण करतो, तेव्हा आपल्याला खूप ताण येतो व आपले मानसिक स्वास्थ्य बिघडते. उलट ज्या गोष्टीसाठी किंवा ज्या व्यक्तीसाठी आपल्याला क्रोध आला त्याला याने काहीच फरक पडत नाही. तेव्हा राग, क्रोध, द्वेष, मत्सर या गोष्टींपासून दूरच राहा. आपल्याला स्ट्रेस किंवा ताण येण्याचे आणखी मुख्य कारण म्हणजे आपण दुसऱ्यासोबत तुलना किंवा स्पर्धा करतो, ते थांबवा. तुम्ही तुमची स्वतःची विचारधारा व ध्येय ठेवा व त्यावरच काम करा. वारंवार भूतकाळातल्या गोष्टी उगाळत बसू नका, कारण नकळत आपण त्यात गुरफटले जातो व नको त्या आठवणी काढून दुःखी होतो. असे करणे त्वरित बंद करा. प्रत्येकाला खुश करण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते तुमच्या हातात नसते.
तुम्ही तुमचे प्रयत्न करा व सोडून द्या. स्वतःवरच अविश्वास दाखवू नका. मला हे जमणार नाही, मला हे समजणार नाही, मी काय करू, अशी भाषा वापरू नका. याने तुमची लढाई सुरू होण्याआधीच संपेल. कोणत्याही गोष्टींचा खूप जास्त विचार करू नका, कारण तुम्ही जेवढा जास्त विचार कराल तेवढे तुम्ही कन्फ्यूज व्हाल किंवा द्विधा मनस्थितीत जाल. असे करणे थांबवा. वाईट सवयी, विकृती, व्यसन अशा गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. या गोष्टी तुम्हाला कधी खाली खेचतील हे सांगता येत नाही. तसेच सामाजिक व कायदेशीर नियमांचे पालन करा. यामुळे तुम्हाला कधीही स्ट्रेस किंवा ताण येणार नाही. आधी आपल्या मनात विचार येतो व नंतर आपण कृती करतो व त्यानुसारच आपल्याला फळ मिळत असते. म्हणून नेहमी सकारात्मक विचारांचे खाद्य आपल्या मनाला जाणीवपूर्वक द्या, म्हणजे तुमच्याकडून होणारी कृती ही चांगलीच असेल व तुम्हाला मिळणारे फळ हे सुद्धा चांगलेच असेल. शेवटी माणूस हा सवयीचा गुलाम आहे. कितीही ठरविले तरी कृती सवयीप्रमाणेच होते. त्यामुळे जाणीवपूर्वक चांगल्या आरोग्यदायी व मनाला आनंद देणाऱ्या सवयी लावा. एवढे जरी आपण करू शकलो तर नक्कीच सुखी होऊ शकतो.